नमस्कार सर्वांना, श्वेताजीत ब्लॉगमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर आज चालले तयारी, आज उशीर झाला पण उठायला. आणि आता आहोंची ऑर्डर आहे कांदे पोहे पाहिजे, तर चला पटापट आता कांदे पोहे बनवणार आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीत जर तुम्हाला कांदे पोहे वगैरे येत नसेल, मेजर माप चुकत असेल, जास्त काय होते पा आपण पोह्यामध्ये पाणी जर म्हणजे जास्त उशीर ठेवला ना तर तो पोहे आहे ना ते गिचके होतात. तर लगेच म्हणजे पाणी आपण मी आता ते केटले रेसिपी तयार केले खरं, आणि आता तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने पोहे वगैरे बनवते ते. आणि पोह्यांचं भिजवून मगाशीच घेतलं आहे, माझ्या लक्षात नाही आलं, नाही तर रेसिपी दाखवली असती मी. तरी पण फक्त ज्यावेळेस आपण पोहे घेतो ना त्यात पाणी ओतायचं, पाणी ओतल्या ओतल्या लगेच गाळून घ्यायचं, म्हणजे पोह्यांना काहीच होत नाही आणि मस्त पोहे होतात फुलफुलीत एकदम. तर चला उशीर न लावता आता रेसिपीकडे जाऊया.
तर आहोंची आणि रुद्राची उठल्या उठल्या फरमाईश होती की मम्मी मला कांदे पोहे पाहिजे आणि हे पण बोले मस्तपैकी कांदे पोहे कर. तर बरेच दिवसानंतर कांदे पोहे करणार होती. आणि यांचं कसं असते माहिती आहे का, ज्यावेळेस शेंगा वगैरे फोडलेल्या असतात ना त्यावेळेस यांना कांदे पोह्यांची आठवण येत नाही आणि मग आय आयत्या वेळी बोलतात ना मग ती गडबड होतं. तर मग आता सर्व शेंगा घेतल्यात, थोड्याच काय नाही, एक मूठ घेतली का मस्त पोहे होतात छान. तर मग एक मूठ घेतल्यात मी शेंगा आता फोडून परत त्यांचे मग भाजून मस्त की घेऊन, घरच्या शेंगा आहेत त्यामुळे काय वाटत नाही. तेल आता मस्त छान गरम झाले तर राई जिऱ्याची फोडणी, त्याच्यानंतर मिरची आहे ना ती ती फ्राय करून घेणार आहे. आणि कसं करायचं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण मिरची टाकतो ना त्यावेळेस त्यात नमक टाकायचं, याने काय होतं मिरची आहे ना मस्त एकदम शिजली जाते, अशी कुरकुरीत त्यात होतं नमक टाकल्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग आपण कांदा वगैरे मस्त परतून घ्यायचं आहे. तर खरंच अगदी सोपी पद्धत आहे पोहे असे तुम्ही या पद्धतीने कराल ना फसणार नाही. फक्त स्टार्टिंगला ना आपल्याला चुकमुक होतं का तर पोह्यामध्ये चुकून पाणीच जास्त होतं किंवा नमकच जास्त जातं किंवा कांदाच भाजला जात नाही, तर स्टार्टिंगला एवढे प्रॉब्लेम येतात. पण रेग्युलर आपण करायला लागलो ना की त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. बोलतात ना शिकायला का नाही, शिकायची इच्छा असेल तर माणूस शिकतोच, तर तसंच आहे ते, माझ्या बाबतीत पण तसंच झालं आहे. तर कांदा शिजवताना आपण अगोदरच नमक टाकलं ना त्यामुळे काय होतं लगेच कांदा आहे ना शिजला जातो. आणि त्याच्यानंतर आता हळद टाकणार आहे, कारण का बाकीचं काही वापरलं नाही ना, पण हळद महत्त्वाची आहे पोहे बनवताना, तर ते पण लिमिटमध्ये टाका. जर तुम्ही जास्त हळद टाकली ना तर पोहे ना हळदीसारखेच लागतात. आणि जर म्हणजे गॅस एकदम स्लोमध्ये ठेवा, नाहीतर मग काय होतं जर करपली ना हळद त्या तेलामध्ये तर मग करवटपणा लागतात, पोहे ना कडू लागतात. तर बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्यांच्याकडे आपण फोकस केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही जेवण असो, आपलं मन जर व्यवस्थित स्थिर असेल ना तर त्या जेवणाला चवसुद्धा येते.
जर आपल्या मनात काही विचार असतील किंवा आपलं टेन्शन असेल किंवा आपलं लक्ष नसेल तर ते काही नाही काही मिस्टेक होतच जीवना जेवणामध्ये आणि जीवनामध्ये पण. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का नाही नक्कीच सांगा कांदे पोह्यांची. आणि खरंच अगदी सोप्या पद्धतीतच दाखवलं आहे मी, ज्या तुम्ही सहज करू शकता. ज्या ताई आहेत ज्यांची लग्न झालेली नाही त्या व्हिडिओ बघत असतील किंवा लग्न झालेले आहेत पण त्यांना पोहे येत नाही. आणि शेंगा मी भाजून ठेवलेल्या आहेत ना, त्या शेवटला मी टाकणार आहे. यांनी काय होतं तर शेंगा आहेत ना त्या खरपूस भाजलेल्या असतात आणि त्या कांद्या पोहे म्हणजे कांदे पोहे खाताना खरंच मस्त लागतात, एकदम असे कुरकुरीत लागतात ते, कारण का आपण भाजून त्यात मिक्स केलेले नसतात ना, शेवटी मिक्स करतो, त्यामुळे खूप छान लागतात शेंगा पोह्यामधल्या. तर नक्की ही पद्धत तुम्ही ट्राय करू शकता, नक्कीच आवडतील घरात सर्वांना. आणि मी केलेली आता रेसिपी सर्वांना आवडते की नाही हे पण बघा, याच्यासाठी ब्लॉग पण पूर्ण बघा सर्वांनी. तर इथे आपले तयार आहेत कांदे पोहे. या सर्वांनी कांदे पोहे खायला. तर आहो आणि रुद्र आता बघा बाहेर गेले, त्यामुळे आता झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर आल्यानंतर मग त्यांना परत देते.
फायनली आपले पोहे पण तयार झालेले आहेत मस्त असे. तर या सर्वांनी पोहे खायला आणि खूप छान कलर तर खूप छान आलाय. कसं आहे बघा, एका हातात मोबाईल पकडायचा आहे, सोपं नाही यूट्यूबला चॅनल. एखादा जर हेल्पला असला ना कोणी तर वेगळी गोष्ट असते, नाहीतर एकटीला हँडल करायला लागते. तर आता भांडी वगैरे आहेत आवरायची आणि आज काय कामाला सुट्टी आहे मला, कारण का आज ते घरामध्ये आहेत त्यामुळे आज सुट्टी कामाला बाहेरच्या, त्यामुळे आतलं प आतलं आवरून घ्यायचं आहे. ओ ग हा, आज उशीर झाला, नको येतील येतील, उठायला उशीर झालाय.
आज गुरुवार असल्यामुळे स्वयंपाकाचं काही नाही, कारण का माझे सासरे आणि हे दोघं पण जाणार होते बाहेर जेवायला, त्यामुळे आणि आमचं गुरुवार दोघींचं. तर मग आता बाकीचा पसारा आहे ते आवरायचं होतं पटापट, कारण का कसं आहे जवळच्या तवा ज्यावेळेस आपण कामं करत असतो ना त्यामुळे खरंच आपल्याला कंटाळा येत नाही बोलतात ना कामामध्ये. जर आपण जेवढं साठवत जाऊ ना भांडी वगैरे, जेवढा पसारा जेवढा आपण दुर्लक्ष करू ना तेवढा तो घरात वाढत जातं. तर जेव्हाच्या तेव्हा आपण कामं केली ना की कंटाळा येत नाही. आणि कसं असतं एकदा का आपण दिवसभर स्लो राहिलो ना कामामध्ये, मग ते दिवसभर आपल्याला कामं संपत नाही.
तर जी काय नाश्त्याची भांडी निघाली होती, चहा नाश्त्याची वगैरे, तर ती पण सर्व आवरून घेतली. तर खरंच मी कायम सांगत असते की तुम्ही ना जेव्हाच्या तेव्हा ते भांडी वगैरे ना आपण घासून ठेवली ना की आपल्याला ढीग होत नाही. आणि कसं असते माहिती का, जेवढं ते साठवलं जातं ना तेवढं आपली चिडचिड होतं, कधी करू, काय करू, कसं. थोडं जेवढंच्या तेवढं असल्याने केलं ना की पटापट कामं पण होतात. आणि चुकून मेन गोष्ट आपल्याला छान वाटतं, आपल्याला दुसऱ्यांसाठी नाही कामं करायची तर आपल्याला आपल्यासाठी कामं करायची आहेत. आणि मेन गोष्ट हे खरं आहे बरं का, की आपण म्हणजे कोणावर हे राहायचं नाही की हा येईल तो येईल करल वगैरे, आपल्याला दिसते ती कामं लगेच करून मोकळं व्हायचं. याने काय होतं आपलं पण मन शांत राहतं. तर आता चहा घेणार आहे, कारण का कामं आवरल्यानंतर ना चहाची खूप आठवण येते मला. तर बऱ्याचशा कमेंटसुद्धा येतात, काय गं कायम चहाच पित असते, कायम चहाच प्यायला ह्या बोलवत असते. तर नाही, मला कामं झाली ना तर मला सवय आहे, खरं सांगते मी.
थंडी एवढी आहे की पकडची गरजच नाही. तरी आज थोडी थंडी म्हणजे कमी आहे, नंतर चार दिवस खूप होती, खूप म्हणजे खूप. आज थोडी नॉर्मल कमी वाटते. तर या परत रोज बोलायला, रोज ताई चहा प्यायला बोलवते, तर परत तुम्ही बोलाल की चहा पिते पण बोलवत नाही. म्हणून सर्वांना माझी यूट्यूब फॅमिली आणि जे कोणी सपोर्ट करणारी फॅमिली आहे त्यांनी नक्की चहा प्यायला या. बाकीच्यांनी पण ब्लॅक टी लवर बरं का, खूप आवडते मला ब्लॅक टी. म्हणजे काम केल्यानंतर ना थोडं का होईना जरा रिलॅक्स वाटतं चहा घेतल्यानंतर. हे तीन गोष्टी आम्ही म्हणजे बोलतात ना, एक स घरातली स्वच्छता, देवपूजा आणि चहा आणि आंघोळ, ह्या गोष्टी बोलतात ना स्वर्ग. ह्या गोष्टी आपल्या व्यवस्थित जिथल्या तिथं असतील ना तर मग खूप छान वाटतं आपल्याला पण. आणि बोलतात ना इंटरेस्ट या गोष्टी जरा जास्त आहे मला. नाहीतर थंडी आहे म्हणून आंघोळ करत नसाल तर थंडीमध्ये प्रॉब्लेम, केस धुतानाच दहा वेळा विचार केला, पण आज गुरुवार आहे त्यामध्ये केस धुतली मी. थंडी खूप, आज तरी थंडी एवढी नाही, काल खूप थंडी होती.
सांगत होते की यांनी व्यवसाय चालू केला आहे, व्यवसाय चालू केला आहे, तर आम्ही भाजी व्यवसाय चालू केलेला आहे. आणि काय होते, माल संपला ना तर मग संपते, पण एखाद्या वेळेस शिल्लक राहिला ना की मग मात्र पण मात्र नाहीच होत सोडा. तर आलं आहे ना थोडं खूप राहिलं होतं, थोडं एक किलो असेल, एक किलो जरा जास्त, एक किलोच असेल, एक किलो कमी असेल, पण तो मात्र का करायचा, तर बाहेर ठेवल्यामुळे काय होते ते पूर्ण असं मात्र होते. तर त्याचं गुला आता आपण सुंठ तयार करूया. तर याच्यासाठी मी दोन दिवस झाले ते आलं वरती टेरेसवर टाकले, मी बघायला सुद्धा गेलेलं नाही. तर आता जाऊन बघितलं पाहिजे काय झाले त्या मिरच्यांचं आणि ह्याचं. तर चला बघूया जाऊन वरती आता टेरेसवर.
चला तर आता जाऊया टेरेसवर, मस्त ऊन आहे.
उन्हात बरं वाटतंय. तर मी लावले सुकत, आता बघूया काय झाले. पसरले नाही, दोन दिवस आलीच नव्हती मी वर. त्यात मिरच्या पण आहेत. अजून चार पाच दिवस लागतील. तर वैरण टाकायला लागते. आज नाही, आज सुट्टी आहे मला. मस्त ऊन एकदम कडक आहे. हत्ती घास, तिकडे आंब्याची पट्टी, आमचा हत्ती घास पिवळा झाला.
आणि परत एकदा गुड मॉर्निंग सर्वांना. तर छान वाटतं उन्हामध्ये, भारी वाटतं.
अशा प्रकारे आपले पोहे तयार आहेत आणि कडेच दोन चालले.
तर रुद्राची आता रिक्षा येणार होती, त्यामुळे रुद्राचं पण आवरलं होतं, कारण का त्याची दहा वाजता स्कूल असते, पण रिक्षा लवकर येते, त्यामुळे त्याचं पण आवरलं. आणि कसं आहे माहिती आहे का, वातावरण एवढंच म्हणजे थंडी आहे ना की घ-, म्हणजे दहा वाजलेले सुद्धा कळत नाही.
बाय आता सर्वांना, ब्लॉग हा इथेच एंड करते. आणि कमेंट येतात सोडा की लाईव्ह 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 कधी घेणार आहे, तर मला जशी जमेल तशी मी घेईन. आणि या सर्वांनी खूप सारा लाईव्हला पण सपोर्ट करा, शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ. आणि भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग. सर्वांना श्री स्वामी समर्थ.